हाय मामांनो मावशांनो, सगळ्यांना आमचा नमस्कार.
हाय मामांनो मावशांनो,
आज आम्ही पप्पाच्या मोबाईलवर म्हणजे पप्पाच्या चॅनलवर व्हिडिओ काढतो. तर म्हणजे आजपासून आम्हीच काढणार आहेत व्हिडिओ. पप्पांना काय आता पप्पाला कामामुळे काही सवड होत नाही, कामातच पप्पांचा दिवस सगळा जातो.
हा
मग पप्पांनी आता काही जास्त टाकतच नाहीत पप्पा व्हिडिओ. मग आता आम्हीच ठरवलंय की आता त्यांच्या चॅनलवर आम्हीच व्हिडिओ काढत जाणार. तेवढाच आमच्या शिक्षणाला खर्च होईल, म्हणजे आमच्याच ह्यानी मम्मी पप्पाला हातभार लागन त्यांच्या कामात. म्हणून आता आम्हीच काढणार आहे व्हिडिओ. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करत जा आम्हाला.
हा आम्हाला आहे ना म्हणजे आता मम्मीला आणि पप्पाला थोडासा हातभार लागन आमचा. त्यामुळं पप्पाला काय आता सवड भेटत नाही, पप्पा काय टाकत नाही तर व्हिडिओ त्यांच्या कामामुळं. त्यामुळं आम्ही निर्णय घेतला, आम्हीच टाकणार आहे तो व्हिडिओ. तर मामांना मावशांना सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट करा.
अपूर्वा, मी आणि शिवन्या आमच्या तिघींचाच ह्याच्यावर व्हिडिओ असणार.
आणि मामांना मावशांना आम्ही आमच्या चॅनलचं तिघीचंच नाव ठेवणार आहे चॅनलला. तर आम्हाला मामांना मावशांना सगळ्यांनी सपोर्ट करा. आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट करा. आम्ही हा
ही आमची विनंती आहे सगळ्यांना.
सगळ्यांनी सपोर्ट लाईक करा आमच्या
हा आमची
शिवन्या तर नाची,
व्हिडिओला.
शिवन्या बोलती. <laughs> आमची शिवन्या नुसतं नाचून व्हिडिओ काढणार आहे.
शिवन्याला डान्स करायला लय आवडतं, रोज मेकअप करून बसती <laughs> डान्स करायला.
हा व्हिडिओ काढायला पण काय ध्यानातच राहत नाही आमच्या व्हिडिओ काढायचा तिचा.
मला आहे ना डान्स करायला आवडतो.
मग आमचे ना मामांना मावशांना आम्हाला आहे ना काय काय आवडतंय ते आम्ही सांगतोय.
सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या आवडी आहेत आमच्या.
हा शिवन्याला डान्स करायला आवडतो. मला आहे ना म्हणजे मेहंदी ही स्वयंपाक ही करायला सगळं आवडतं मला.
आणि पिलूताईला
अपूर्वाला कलेमध्ये इंटरेस्ट आहे आणि मला स्वयंपाक मध्ये.
हा
रेसिपी टाकत जाईन कधी कधी मी तुम्हाला करून.
आणि मी कधी कधी आहे ना डान्सचे व्हिडिओ टाकत जाईन.
कधी कधी नाही, रोजच.
हा रोजच.
आणि मी माझ्या पद्धतीची रेसिपी.
आणि मी माझी कला. <laughs> आम्हाला आमच्या तिघींच्या वेगवेगळ्या आवडी इथं. तर मामांना मावशांना आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता शाळा भरण आमची, मग आता शाळेला नको वय, आता इकडं तिकडं खर्च होतोच ना.
हा
मग आता आमच्या आमच्या वह्या पुस्तकं घ्यायचे घ्यावं लागतेच ना. मग मम्मी त्या घेत्यान पण, मम्मी त्या घेत्यान पण पण आमचा थोडा हातभार नको होय.
हा
एवढं मम्मी त्या आम्ही लहानपणापासून आम्हाला लहानाच मोठं केलं.
मामानं मावशांनो आणि आमचा हातभार थोडा लागला पाहिजे. आणि पप्पा बी कामाला जात्यात, पप्पाचं त्यांना सवड भेटत नाही कामावरून. आणि आता आमचं
कामातून व्हिडिओ बनवायचे. आणि मग आता पप्पा पण काम, पप्पा गोण्या उचलते तिथं कांद्याच्या ती पण, आणि एवढं काम करून पप्पा मग घरी येत्यात. मग आता त्यांचं पण खांदा काळा पडलाय पार, त्यांचं एवढं खाव, त्यांना उठता बसता येत नाही, रोज गोळ्या खातात रोज. आणि मम्मी तरी किती बघन सगळं घरचं, तिला पण काय आता काम करत नाही, ती स्वयंपाक करत नाही, म्हणून सगळ्यांना वाटतं की ती कामच करत नाही, पण तिला ब्लाऊज शिवायचं किती असतं, ती बाहेरचंच काम जास्त असतं पैसे कमवायचं. ती तर
पण आता आमच्या शिक्षणाला तर किती किती पैसे लागतात तुम्हाला तर माहिती आहे.
तिघी तिघींचा खर्च कसा, कोण कोण मम्मी किती तरी, मम्मी तरी किती बघन मग.
हा, दोघांना जर आमचा हातभार लागला पाहिजे ही विचार करून आम्ही निर्णय घेतलाय. आणि
आणि आजकाल शिक्षणाला पण किती खर्च लागतोय. आता माझं अकरावीचं ऍडमिशन घ्यायला फक्त म्हणजे कोणत्या कोणत्या हॉस्टेलमध्ये तर 1 लाख रुपये भरावे लागते रोख ती पण. आणि कुठून आणायचे पैसे, कुठून गोळा करायचे एवढे, ती ऐकूनच आहे ना नरड्याला कोरड पडती डायरेक्टच 1 लाख रुपये.
नाकातली केस जळत्यात पार इतकं.
<laughs> वास नाही घ्यायचा त्याचा, खरंच अवघड आहे.
आणि मामानं मावशांनो आम्ही निर्णय घेतलाय बरं का, आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि ही आता यूट्यूबचा चॅनल खोललेला आहे, त्याचं आहे ना पप्पाचा चॅनल खोललेला आहे आधीचा, पण पप्पाला काही सवड भेटत नाही, त्यामुळं आता ह्याच्यावर यूट्यूबवर 2 रुपये कमवायचं साधन भेटलंय,
संधी भेटली.
आणि मामानं मावशांनो पिलूताईंनी कम्प्युटर शिकली ती, जर काय तिने वेगळं त्यात काय केलं तर तुम्हाला दाखवू आम्ही. आणि मम्मीवर ह्यांच्यावर काय मम्मीवर तिने स्टोऱ्या बनवलेल्या आहेत, कहाण्या ही. मामानं मावशांनो पिलूताई बी कम्प्युटर शिकती आणि तिने मम्मीवर स्टोऱ्या बनवायच्या हा.
म्हणजे डोक्यात घेतलेलं मी, जर माझ्याकडून जर झालं ती म्हणजे प्रयत्न केल्यावर होईनच, पण मी जर बनवलं तर स्टोऱ्या बिर्या काय मम्मी पप्पावर, तर मी तुम्हाला म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करीन चॅनलवर. तसं तर तुम्हाला तर माहिती आहे मम्मी पप्पाला आमच्याशिवाय कोणच नाही. मग म्हणजे तुम्ही ना असे म्हणजे आमच्या तिघी.
माहितीये आम्ही आमची पहिल्यांदा परिस्थिती काय होती. आम्हाला म्हणजे साधा आहे ना
घर नव्हतं.
घरावर ना कागद टाकायला पैसे नव्हते, एवढी आमची बिकट परिस्थिती होती. म्हणजे आम्ही पाऊस जर आला ना तर आम्ही अशी भांडी मांडत होतो, इतकं आमचं हे होतं.
लय बिकट परिस्थिती होती मामानं मावशीनं. तेवढ्यातून सगळे म्हणजे पप्पा आणि मम्मी सावरत इथपर्यंत आलेत. तर सगळ्यांना वाटतं की ही फुकाटच झालंय का काय सगळं, पण आता सगळ्यांना नुसतं दिसतं एवढं मोठं घर दिसतं,
आणि मामांना मावशांना सगळ्यांना एवढं मोठं घर दिसतं, पण ती हा हाल नाही दिसत.
त्याच्या मागचे हाल नाही दिसत कुणाला, की कोणत्या परिस्थितीतून आलेत काय ती कुणालाच दिसत नाही.
ती एवढं हा एवढं कष्टाने कमावलेलं ती कुणाला दिसत नाही, फक्त मोठं घर दिसतं आणि एवढं दिसतं फक्त, त्याच्या मागचं कष्ट कुणाला दिसत नाही. पप्पा आहे ना एवढं गोण्या उचलत्यात, त्यांचं म्हणजे रातभर
रात्रीचं जर झोपले ना तर ते रात्रभर असे कणतेत फक्त. आता आम्हाला तर लय वाईट वाटतं, पण आता काय करायचं, आम्ही काहीच करू शकत नाही ना. मम्मीची पण मान तर लय दुखती, पण आता आम्हाला चोळायला लावती, पण आम्ही बी कटळून जातो. पण मम्मीची मान म्हणजे ती खरंच लय तिला काय करू आणि काय नाही असं होतं, मान इतकी दुखती मम्मीची. पण ती पण आहे ना,
काय काय टायमाला तर इतकी दुखते ना तिला काही सुचतच नाही, नुसतं अशी पाटण ती दुखती. म्हणजे मी चोळते बर का, तिच्या नुसत्या अशा तडा तडा शिरा वाजत्यात, मी बघितलंय.
पण हा, आणि मम्मी ना जास्त म्हणजे घरातला विचार करून घरात पैसे लागतात म्हणून आहे ना दवाखान्यात पण एवढी जात नाही.
हा, आणि आमच्यासाठी दोघं आई बाप आमचे आमच्यासाठी कष्ट करतात.
हा, तिघींना मोठं करायचं, नोकरीला लावायचे ना आम्हाला, म्हणून आमच्यासाठी किती करतात. आम्हाला ना कोणत्या गोष्टीची कमी अजून ही केलेली नाही त्यांनी. प्रत्येक जी मागन ती देतात कपड्याला.
आणि मामानं मावशांनो मम्मीने आम्हाला काही कमी पडून दिलं नाही. आणि आम्ही बारकालो होतो तेव्हा आहे ना म्हणजे मम्मी हा
ह्याच्या आधी सुद्धा घर बांधायच्या आधी सुद्धा आम्ही सपरत होतो ना, जेव्हा चॅनल नव्हता आमचा तेव्हा सुद्धा मम्मी मशनीवर ब्लाऊज शिवायची ती झंपर, आणि मग आहे ना म्हणजे तेव्हा सुद्धा आमची मम्मी ब्लाऊज शिवून हवस करायची, म्हणजे आम्हाला ना कपडे घ्यायची, पण स्वतःला कधी काय घेतलं नाही मम्मीने.
तवा ती ती आहे ना साधा झंपरचा पीस घेतला नाही, ती आहे ना फाटके कपडे घालायची, पण आम्हाला सगळं पुरवायची. त्याच्यामुळे आम्हाला जाणे मामांना मावशांनो ते त्यांनी एवढं केलं आमच्यासाठी. तर मामांना मावशांना आम्हाला आहे ना सपोर्ट करा, हीच आमची विनंती आहे.
मामानं मावशांनो एवढं केलं आमच्या आईबापांनी, आम्हाला कधीच मामानं मावशांनो आमच्या आईबापांनी एवढं केलं, त्याच्यामुळं आम्ही पण त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे ही आम्ही करतोय. त्याच्यामुळं आमचं आहे ना काय डेली ब्लॉग ही असत्यान काय आम्ही टाकतो, ती ना तुम्हाला आवडलं तर कमेंट करून सांगा. आम्ही
आणि आमच्याकडून काही चुकत असलं ना तरी तुम्ही हक्काने सांगा. तुम्ही म्हणजे आम्ही तुमच्या पुढंच लहानपणापासून आम्ही वाढलेलो आहे तुमच्या पुढंच. मग तुम्ही ना म्हणजे हक्काने सांगत जा आम्ही कुठं चुकतो कुठं नाही.
आणि मामांनो मावशांनो जरी काही चूक झाली तरी सांगत जा, पिऊ तू हिथं चुकली, अपूर्वा तू हिथं चुकली, शिवन्या तू हिथं चुकली, असं सांगत जा. आम्ही ना तुम्हाला लहानपणापासून आपले मानलेले इथं.
म्हणजे आम्ही स्वतःच मानलेलं आहे आम्ही सगळ्यांनी. म्हणजे आमची ना माझ्या मम्मीनी पप्पांनी सगळ्यांनी तुम्हाला आपलं म्हणजे आमच्या घरच्यांचे सुद्धा म्हणजे घरचे सुद्धा आमचे नाहीत, इतके तुम्ही आमचे इथं.
मामांनो मावशांनो माझ्या मम्मीनी तुमच्यासोबत भाऊ बहिणींचं नातं जोडलेलं आहे आणि आम्ही मामा मावशांचं. तर मामांनो मावशांनो तुम्ही आम्हाला आहे ना सपोर्ट करा,
लाईक करा.
आणि खरंच तुमच्यासारखे ना आम्हाला कुठंच भेटणार नाही, इतके आपुलकीचे तुम्ही आहेत सगळे. तुम्ही म्हणजे ना आता मला 10वीत मार्क पडले 63.80. म्हणजे ना तुम्ही ना इतके खुश झाले ना, तुम्ही मला म्हणजे धीटपण द्यायचे, धीटपणा द्यायचे एक प्रकारचा. आणि तुम्ही मला सपोर्ट केला की पिया तू पास होणार. सगळ्यांची हीच कमेंट होती, पिया तू पास होणार निकालाच्या टाइमला. मग तेव्हा मला ही कमेंट वाचून मला जराशी एनर्जी आली अशी. मला तर मग लय भारी वाटायचं, लय भारी. कारण मला मग आता शुभेच्छा द्यायला तर लय लय मामांनी मावशांनी दिलत्या, मला लय चांगलं वाटलं मामांनी मावशांना तवा.
आणि
मी सगळ्या म्हणजे ना मी आहे ना तुमची ना लय आभारी आहे, सगळ्यांची तुमच्या लय आभारी आहे. मला लय चांगलं वाटलं एवढ्या कमेंट बघून. अभिनंदन, 63.80 पडले पियाला, खरंच
इतके म्हणजे तिने सगळं घरातलं काम करून सगळं ही हँडल करून तिने अभ्यास करून बोर्डाचा पेपर दिलता. इतकं तुम्ही तिला ही शुभेच्छा दिलत्या.
आणि मामांनो मावशांनो, तुम्ही असंच आम्हाला आहे ना सपोर्ट करा आणि आमच्या
आता आमच्या तिघींचेच म्हणजे व्हिडिओ ह्या चॅनलवर येत राहत्यान, पण तुम्हाला म्हणजे आवडलं तर लाईक करत जा.
आणि सांगा काय चुकलं तर. आणि आता आमच्या पप्पाच्या चॅनलवर आम्हीच तिघी बहिणी व्हिडिओ काढणार आहेत. तर मामांनो मावशांनो, आम्ही तुम्हाला आहे ना विनंती करतो की आम्हाला आहे ना भरभरून सपोर्ट करा
सगळ्यांनी.
हा,
आम्ही तुम्हाला विनंती करतो.
मामांनो मावशांनो, आम्ही आता बाय बाय करतो.
बाय
बाय.
तर धन्यवाद मामांनो मावशांनो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
आणि आवडला व्हिडिओ तर कमेंट करा भारी भारी.